हम्म चला मित्रांनो, Day eighteen. Okay, आता बघा आज आहे ड्र. काय हा ड्र, याच्यावर फोकस करायचा आपल्याला. ओके, मग हा ड्र नेहमी लक्षात ठेवा. ड्र आफ्ट ड्राफ्ट, ड्र ॲग ड्रॅग, ड्राफ्ट आणि ड्रॅग. पुढे बघा, ड्र ॲ गन ड्रॅगन, ड्र ॲ आणि हा गन ड्रॅगन. ड्र एन ड्रेन, ड्र एक ड्रेक, ड्रॅगन, ड्रेन आणि ड्रेक. ड्र आ मा ड्रामा, ड्रामा आणि हा आहे ड्र अ ड्रॉ, ड्र आणि अ ड्रॉ. लक्ष द्या, draft, drag, dragon, drain, drake, drama आणि ड्रॉ. राहील लक्षात. नेक्स्ट बघा, ड्रॉ वर, ड्रॉ वर, ड्रॉवर. ड्र इम ड्रीम, ड्र इम ड्रीम. ड्र एस ड्रेस, ड्र एस ड्रेस. ड्र ई बल ड्रिबल. हे बघा बेटा, मी आता नेहमी तुम्हाला एकदम छोप सोपा सोपा शब्द सांगेल की ड्र म ए आणि म स असं नाही सांगणार. आता तुमचं ते पाठ झालेलंच पाहिजे. जर पाठ झालं नसेल तर मग अगोदरची व्हिडिओ नक्की बघा. ठीक आहे. ड्र एस ड्रेस, ड्र इबल ड्रिबल, ड्र if drift, त्याच्यानंतर ड्र आणि आयु ड्राईव्ह, ड्र उ फ ड्रुप. ठीक आहे, ड्राईव्ह ड्रूप. पुन्हा एकदा रिवाईज करू. Drawer, dream, dress, dribble, drift, drive आणि ड्रूप. बघा, ड्र ऑफ ड्रॉप, ड्र अम ड्रम आणि हा आहे sight word dry. Drop, drum आणि ड्राय. आता नेक्स्ट बघा, हा आहे इतका ड्यू. जेव्हाही आला ड्यू, डी आणि यू, याला म्हणायचं ड्यू. ओके, मग बघा, duty duty, due at duet आणि हा आहे साईट वर्ड ड्यू. काय? ड्यू, ड्युटी, ड्युएट आणि ड्यू. ओके, नेक्स्ट The artist drafted a dragon. The artist drafted a dragon. Water drained as he saw a drake. Okay, the artist drafted a dragon. Water drained as he saw a drake. Okay, next. The drama on T V distracted him. He dreamed and dribbled his fingers. Okay, he dreamed and dribbled his fingers. The boat drifted, so he took a drive. The flowers drooped, so he stopped working. Okay, येते लक्षात? हम्म? Next, a drum beat played as he dried clothes. Okay, confuse व्हायचं नाही बेटा, थोडी फोड करायची मी जसं सांगितलं त्याबद्दल नाही. Drum beat played as he dried clothes. Okay, next. अच्छा, इतकंच आहे. तर वाचत राहा आणि परत परत उच्चार काढत राहा. ठीक आहे, thank you.